नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर इकडे सकाळचे ना साडेपाच वाजलेले. ॲक्च्युली कालच पाऊस इकडं थोडा थोडा पडत होता. मी सांगितलेलंच आम्ही मंदिरात गेलो तर पाऊस सुरू झालेला, तर रात्रभर तो पडतच होता थोडा फोड थोडा थोडा. पण नंतर आहे ना जशी पहाट झाली ना साडेतीन चार वाजता मग जास्त पडायला लागलेला. मग क्रिशाला पण ऑनलाईन क्लास होता ना, तर मग मी थोडीशी उशिरा उठलेले. टिफिन वगैरे नव्हता, सचिनचाच टिफिन होता फक्त. तर इथं बघू शकते तुम्ही साडेपाच वाजलेले, क्रिशा आंघोळीला गेलेली आणि मग मी ती तिचं दूध वगैरे बनवून आणि सचिनच्या टिफिनसाठी म्हटलं भाजी चपाती बनवू. तर भाजीला काय मी भाजी ते आणलं नव्हतं ना, तर मग बटाट्याचीच भाजी मी बनवणार होती. पण तुम्ही इथं बघू शकताय पाऊस किती जबरदस्तवाला पडत होता. चला आता काही नाही, पाऊस तर पावसाचं काम करत राहिले, तर मी माझं काम करते. तर इकडं मी बटाट्याची भाजी बनवते टिफिनसाठी. पीठ मी ऑलरेडी मळून ठेवलं आहे. जेव्हा क्रिशाला मी आंघोळीला पाठवलेलं त्याच्यानंतर तिचं दूध वगैरे एका साईडला गरम करायला ठेवलं आणि लगेच पीठ मळून घेतलं. पीठ चांगलं भिजलं ना की चपात्या छान येतात. आणि मग मी इथं तेल घेतलं, फोडणीमध्ये ना जिरे मोहरी टाकले, कढीपत्ता टाकला आणि बटाटे थोडेसे बारीक कापायचे म्हणजे लवकर शिजतात, म्हणजे लवकरच भाजी होते. सकाळी कसं आहे घाई असते ना टिफिनसाठी, आणि मग झाकण ठेवायचं नाही, ते इतकं तेल उडतं आणि दहा मिनटाच्या भाजी दहा मिनटात भाजी बनती, पण मग गॅस पुसायलाच दुसरे दहा मिनटं लागतात. तर इथं मग आहे ना मसाले मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे आणि काही दुसरे आपल्याला मसाल्यांचा लई तामझाम नाही करायचा आहे. जे आपले रेग्युलर मसाले ना, पावडर मसाले असतात मसाल्याच्या डब्यामध्ये, तेच टाकायचे. तर मी इथं मीठ टाकलं थोडंसं आणि प्रत्येकी ना एक एक चमचा असे मसाले टाकले. हळद फक्त थोडीशी कमी टाकली, तुम्ही इथं बघू शकताय अर्धा चमचा हळद, मग एक एक चमचा आहे ना लाल मिरची, कश्मीरी मिरची, धना पावडर. आणि मी इथं गरम मसाला नाही वापरला आहे, हा मद्रास मसाला आहे. तर मद्रास मसाला थोडासा मी जास्त टाकला, हा तिखट नसतो पण त्याची टेस्ट लई जोरदार येते. मग आहे ना सगळे मसाले टाकल्यानंतर आहे ना आपल्याला बटाटे मिक्स करून घ्यायचे. मसाले थोडेसे शेकले जातील आणि मग आहे ना थोडेसे बटाटे पण परतवून घ्यायचे. आणि त्यानंतर आपल्याला आहे ना बटाटे शिजेल एवढं मस्त पाणी टाकायचं आहे बटाट्यामध्ये आणि थोडासा आहे ना एक ते दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. मी इथं भाजून आणि ना म्हणजे शेंगदाणे भाजून कूट करून ठेवलेला आहे शेंगदाण्याचा. एकदम आबडधोबड पण नाही पाहिजे आणि एकदम आपण बारीक असतो ना तसा पण नाही पाहिजे. तुम्ही इथं बघू शकताय अशा टाईपचं पाहिजे कूट. तर मी इथं दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट टाकला आणि अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलं. आता याला आपल्याला मिक्स करायचं आणि काहीच नाही, झाकण ठेवून आहे ना मस्त कमी गॅसवर शिजवून द्यायचं दहा ते पंधरा मिनटं. नंतर तुम्ही दुसरं पण काम करू शकताय, तोपर्यंत आरामात तुमची टिफिनसाठी भाजी रेडी होईल. आणि तुम्ही इथं बघू शकताय मी क्रिशाला तयार केलं, तिची वेणी वगैरे घालून दिली. तोपर्यंत भाजी मस्त आपली इथं रेडी झाली होती. आणि थोडीशी रसा राहील ना तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण शेंगदाण्याच्या भाज्या असतात ना नंतर आपोआप घट्टच होतात. तर इथं मी बघते बटाटा शिजला की नाही. बटाटा पण मस्त शिजलेला, बारीक कापलेला म्हणून. तर मस्त थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त डब्यात भरून द्यायची आहे. छान मस्त टेस्टी भाजी लागते. आम्ही दुपारी पण खाल्लेली, खूपच चवदार लागलेली. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशी भाजी. माझी मम्मी ना अशी भाजी घाईघाईच्या कामात लई म्हणजे करायची ती कायम. आणि मला पण ना बटाटा खूप आवडतं, तर मला तर बटाट्याची कोणत्याही प्रकारची भाजी द्या तरी मला आवडणे. आणि बघा इथं मी डब्यात भरून एका साईडला ठेवून दिलेली का जेणेकरून थंड होईल, तर मग मी लास्टला डब्याचं झाकण बंद करा. नाही तर इथं मी ना सचिनला ॲपल दिलेलं, काकडी दिलेली, थोडंसं छोट्या डब्बेमध्ये फरसाण दिलेलं तोंडी लावायला. आणि चपात्या पण माझ्या करून झालेल्या, चहा पण मी रेडी केलेली. तर सचिनचा टिफिन भरून इथं रेडी आहे. काय पण आतमध्ये तर नाही आलाय. बाय. आता बंद झालाय पाऊस, पण पडन तर खरीच आहे वातावरण पण. आणि वादळे पण सांगितले दुपारी, काय माहिती आता काय होतं. Bye bye. फिर से बारिश आई रे बाबा. आता तर विजा सुद्धा चमकतात ते बापरे. आणि एकदम मोठा थेंब आहे पावसाचा. सचिन तर अजून अर्ध्या रस्त्यात पण नसन पोहोचले. आणि वारं पण आहे, सँडस्ट्रॉम सांगितलंय. आणि इथे ना दुपारी क्रिशाचा क्लास वगैरे संपलेला. मग मी सकाळची भाजी होती ना तर क्रिशाच्या माझ्यापुरत्या चपात्या बनवलेल्या आणि आमच्या दोघींचं जेवणसुद्धा झालेलं. आणि मग मी भांडेच घासायला घेतलेले, तर सचिनचा फोन आलेला का मी घरी निघतोय, कारण दोन वाजता आहे ना खूप जोरात असं पाऊस सांगितलेला. सकाळी आज संध्याकाळपर्यंत आहे ना त्यांनी म्हणजे ऑरेंज अलर्ट सांगितलेलं. त्यानंतर आता पूर्ण रात्री किंवा उद्या आहे ना पूर्ण रेड अलर्ट सांगितलं आहे. सगळं बस वगैरे सगळंच बंद आहे इकडं. तर मग आहे ना सचिन लवकर दोन वाजता निघून आले, तरी त्यांना आहे ना वीस पंचवीस मिनटाचाच रस्ता आहे, तरी त्यांना एक दीड तास लागलेला घरी यायला.
तर मग मी ना म्हटलं गॅसची थोडीशी डीप क्लिनिंग करू आज. तसं रोज कसं आहे, आपण स्वयंपाक झाला, भांडे झाले की पटकन आहे ना एक कपडं फिरवतो असं, तर थोडंसं असं तेलकट असतोच गॅस कानाकोपऱ्याला कुठं. तर आज मी ना पूर्ण जाळ्या वगैरे काढून मस्त जाळ्या घासून घेतल्या आणि ना मस्त रुमालाने पुसून कोरड्या करून लावलेल्या. आणि मी हे वालं लिक्विड वापरते गॅस वगैरे आणि त्या जाळ्या साफ करायला लय पटकन साफ होतात आणि मस्त निघतात एकदम. तुम्ही बघू शकताय कशा मस्त चमकतात ते. आणि गॅस स्वच्छ असला का मस्त किचनमध्ये जायला प्रसन्न वाटतं. मला तर रात्रीसुद्धा आहे ना गॅस स्वच्छ केल्याशिवाय झोप नाही येत. आणि दुपारी पण कधी पण मला असं भांडे, गॅस, किचन ओटा साफ असला ना का असं लय मोठं काम झाल्यासारखं असं वाटतं. आणि माझा इकडचा किचन वटा वट्टा छोटाच आहे, तुम्ही बघतातच आहे, गॅस आहे आणि लगेचच बेसिंग वगैरे आहे. तर किचन छोटं आहे ना, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या आहे, बेसिंग वगैरे सगळं. पण इझिली मला आता सवय पड लागून गेली ना. तर आधी आधी मला असं वाटायचं लई छोटं आहे, लई छोटं आहे किचन, कारण माझ्या सासरीनं मोठं आहे किचन, तर मला असं सारखं वाटायचं की हे लई छोटं आहे. पण काही नाही, आता मला सवय लागली. आणि बघा हे जाळीन ते सुद्धा मी घासल्यानंतर कशी मस्त स्वच्छ निघाली आहे. तर आता माझं झालंच होतं सगळं. सचिन यायला मला असं वाटलं ते येऊन जातील अर्ध्या तासात, पण त्यांना उशीरच लागलेला. तर म्हटलं काही नाही, मी माझं आवरून घेतलं तोपर्यंत. आणि मग मी थोडा वेळ बसलेली, तर मग नंतर आलेले सचिन पण. आणि पाऊस तेवढा जबरदस्त पडत होता का विचारता सोय नाही, बापरे. एवढा एवढा पाऊस दुबईमध्ये कधीच नाही पडला, कधीच म्हणजे कधीच नाही. आता आम्ही एवढ्या वर्षापासून इकडे आहे ना, कधीच नाही पडला. आणि बघा मस्त चकाचक झाले आपलं बेसिंग, किचन वगैरे सगळं. आता मी जरा वेळ निवांत बसणार. विचार करून गेलेली का आता मी जरा वेळ निवांत बसते, पण काही नाही. बघितलं ना तर ड्रॉवर मला दोन तीन दिवसापासून असं होतं का मी ना आज साफ करू, उद्या साफ करू, पण म्हटलं चला आज जरा आवरूनच घेऊ, कारण पाऊस पडतोय, दुसरं काही काम तर होणार नाही. तर मग म्हटलं हेच करून घेऊ बसल्या बसल्या. आणि सचिन काही अजून आलेच नव्हते, तर म्हटलं ते येईपर्यंत हे ड्रॉवरसुद्धा साफ होऊन जाईल. इतकं खराब होतं ना आठ दहा दिवसामध्ये सुद्धा, ते तुम्ही बघू शकताय कशामध्ये काय आहे, रबर कुठं आहे, क्लच कुठं आहे, काहीच भेटत नाही. टिकलीची डब्बी, लिपस्टिक वगैरे सगळं एकत्र मिक्स होऊन जातं. आणि कैची वगैरे मग काही शोधायला गेलं ना का काही वेगळंच हातात येतं, पाहिजे एक असतं असं होतं. आणि तुम्ही बघू शकताय त्याच्यामध्ये धूळ पण केवढी झालेली, पावडर वगैरे सांडून टिकल्या, म्हणजे काहीच ताळमेळ नव्हतं, एवढं खराब झालेलं ते. तर मी आता सगळं रिकामं करून घेतलं आहे मस्त. त्याला आहे ना टिश्यूने आता मी व्यवस्थित पुसून घेणार. ते आठ दहा दिवसात तसंच होणार आहे, पण तरी पण आपण कसं आवरत राहिलं का एवढं जास्त प्रमाणाबाहेर ते खराब नाही होत. आणि सगळं मग उरलेलं सामान पण मी ना काढून टाकणार बाहेर, जे नको आहे ते, कारण विनाकारणचं असं टिकल्या वगैरे लई असं असतं का जे आपण लावणार पण नसतो किंवा यूज पण नसतो करणार, तरी ते सामान आपण असं भरून ठेवतो का आत्ता नाही नंतर चालं नाही, आत्ता नाही नंतर चालं नाही, अशी आपली बायकांची लई सवय असते, लवकर टाकून द्यायचं मन नाही होत.
तर असंच करत करत आहे ना ते ड्रॉवर फुल होतं. आणि माझं तर कसं आहे, क्रिशाचं राहतं, तिला कोणत्या मैत्रिणींनी दिलं ती घेऊन येती, मग आपण ते टाकलं ना का मग तिला आहे ना टाकल्यानंतर आठवण येतं, अगं माझं हे होतं ना कुठे आहे, ते होतं ना कुठे आहे, असं करते ती. म्हणजे मग मला तिचं पण तुटलेलं असलं तरी पण ठेवायला लागतं. आणि मग ह्याच ड्रॉवरमध्ये एकाच ड्रॉवरमध्ये सगळं असतं. आणि तुम्ही बघा कशी किती धूळ निघाली आणि टिकल्या वगैरे पण छोट्या छोट्या पडलेल्या होत्या, बारीक निरीक केस कंगवे वगैरे पण ह्या ड्रॉवरमध्येच असतात ना, म्हणून तर मस्त आता मी स्वच्छ करून घेतलं आहे, ओल्या टिश्यूनी पुसून घेतलं आहे मी ड्रॉवर चारही बाजूनी. आणि आता मग मी सगळं सामान सेट करून ठेवते. इकडं मस्त आता माझं ड्रॉवर सेट करून झालेलं, मला अर्धा तास सारखं लागलं आणि एवढा कचरा निघाला. जे पण नको होतं ते मी काढून टाकलं. आणि हे त्या, त्या डब्याचं झाकण आहे खाली ना, म्हणजे व्यवस्थित फिटिंगमध्ये बसत नव्हतं तर मी काढून टाकलं, म्हटलं काही वांदा नाही. आणि असं काही ऑर्गनायझर वगैरे नाही, तर मी असाच तो डब्बा ठेवला आहे. तर इथं क्रिशाचे निहेवाले असे क्लिप ठेवले, याच्यामध्ये मग क्लच ठेवले छोटेवाले. ह्या मी ना जॉर्जियाला गेलो तेव्हा घेतलेले, तिने पण काही वापरले नाही गेले. याच्यामध्ये ना असे रबर बँड आहे आणि तिचेच ना छोटे छोटे टिकल्याचे पाकिट तुम्ही बघू शकताय. पावडरचा डब्बा इथं माझ्या टिकल्या आहे, काही इंडियावरून आणलेले आहे आणि हे मी इकडूनच घेतलेली टिकल्यांची बुक, तुम्हाला दाखवते मी खोलून. हे अशा त्याच्यामध्ये कलरवाल्या काही अशा, मग फक्त चॉकलेटी, ब्लॅक तर काही आपण लावत नाही. तर म्हटलं काही नाही क्रिशा काही आर्ट वगैरे करेन ना तर त्याच्यामध्ये चालं नाही. तर तशा इथं टिकल्या इकडं कंगवे वगैरे ठेवले मी. आणि याच्यामध्ये तिची ब्रेसलेट आणि परत आहे ना छोटेवाले क्लच ठेवले. हे हे ब्रेसलेट आणि हे छोटेवाले क्लच. क्रिशा छोटी होती ना तेव्हा मी लई असे छोटेवाले क्लच वापरलेले तिला, असे पुढं लावायचे तिचं वन साईड भांग पाडून, एकदम छोटे छोटे केस होते ना तेव्हा. तर आता एक तर हे सगळं ना वापरलं नाही जात जास्त, पण मग असं का टाकून द्यायचं मन नाही होत, कारण ती आता वेणीच घालती ना त्याच्यामुळं. आणि याच्यामध्ये ना युपी नाही, हे रबर बँड आहे असंच आपल्याला काही पण बांधायला. खालच्या याच्यामध्ये पण आहे ना ब्लॅक आणि व्हाईट छोटेसे रबर आहे. आणि हे सगळे क्लच आहे, ब्लॅक व्हाईट बनानावाले. आणि मी ना वरतीच केस बांधते ना, म्हणजे मला फक्त आहे ना अशा डिझाईनवालाच फावतो, म्हणजे फिटिंगमध्ये बसतो आणि मला कम्फर्टेबल वाटतं. आणि त्या तसाच मी ना हा एक घेतलेला आहे. हा तुम्ही बघितलाच होता मी त्या दिवशी दाखवलेला. आणि इकडं असे दोन तीन रब्बर आहे केस वगैरे धुतल्यावर बांधायला. आणि इकडं मी ना काजळ वगैरे माझं म्हणजे आयलायनर, मी आयलायनर नाही लावत पण क्रिशासाठी इकडे थोडंसं अत्तरची बॉटल वगैरे, मग काजळ, लिपस्टिक, बस माझ्याकडे जास्त काहीच नाही, जास्त लिपस्टिकही नाही आणि जास्त दुसरं काहीच नाही. याच्यात मी सिंदूर ठेवलेला आहे जो की मी कधी कधी लावते कुंकाचा हे राहिला. तर असं सगळं ठेवलं आहे, बाकी जास्तीचं काहीच नाही आहे, बाकीचं मी सगळं काढून टाकलं आहे. आणि माझ्याकडे एक कानातल्यांचं ऑर्गनायझर आहे, ते मी एकदा ऑनलाईन एका व्लॉगमध्ये दाखवलेलं, मी ऑनलाईन सगळं ऑर्डर केलेलं तेव्हा तिथं मी त्याच्यासोबत मागवलेलं. तर याच्यात सगळे कानातले मी ठेवत असती.
औच, त्याच्यात सगळे मी ठेवलेले कानातले. आणि इथं ना पिना ठेवलंय, मग इकडं तिकडं पडतात ना ते त्या लवकर सापडत नाही. तर इकडं मी त्या दिवशी बघा हे कानातले ते याच्यासोबत आलेले ना, नाही घड्याळ आणि ते आलेलं त्याच्यातले हे कानातले, हे मी एकदा घातलेले. तर असं सगळं आहे. तर म्हटलं आज ना बाहेर एवढा अंधार अंधार आहे, तर म्हटलं हे सगळे कामं आवरून घेऊ आज. तर असं सगळं आहे. तर आता मी हे ड्रॉवर ठेवून देते आणि परत आठ दिवसात आहे ते असं ना असंच होईल, आज काहीच नाही आहे बघा. इक हे इकडचं इकडं येईन, इकडचं इकडं जाईन, असं सगळं होईल. किती पण केलं ना मी तरी आठ दहा दिवसाला ते करायलाच लागतं स्वच्छ. एक तर इकडं अशी धूळ जमा होती आणि मग वस्तू इकडची तिकडं तिकडची इकडं होती, बाकी काहीच नाही. तर आठ दहा दिवसाला ते करायलाच लागतं मला साफ. मग काही वस्तू संपल्या वगैरे होय तर मग त्या काढून टाकती, म्हणजे जरा पसारा कमी होतो. कमी तर होतच नाही तरी पण मग चला थोडं बरं वाटतं का हा जरा व्यवस्थित ऑर्गनाईज दिसतंय असं. आणि हे ना कुल गुल्फी खाल्लेली, गुल्फी कुल्फी काय बोलत्या, मटका कुल्फी, तर त्याचे मी वॉश करून ठेवलेले. म्हटलं चालेल, आणि हे असं ठेवायला बरं पडतं मग, हो की नाही? छान दिसतंय ना. आता तीन वाजले आणि क्रिशाचे पप्पा घरी आले, त्या लोकांना सुट्टी देऊन दिली आणि दहाच मिनिटं झाले अजून तर ते हातपायच धुवत होते. आणि तुम्ही बघू शकता किती जोरात पाऊस सुरू झालाय आणि विजा बी चमकू राहिले. तेव्हा रस्त्यावर किती पाणी साचेल, ती गाडी जाईल ना तर कसं उडतं पाणी. आणि इथं पण किती पाणी साचलंय पा खाली. तुम्हाला ना ते मेट्रोचं हे दिसत असेल ना, तिथून पा मेट्रोच्या याच्यातून किती फास्ट पाणी येऊ राहिलंय. बापरे, एकदम फुल भरून चाललंय ते, जबरदस्त. दुपारी फक्त एक दीड तासासाठी शांत झालेला हा पाऊस. हा, आणि जर असं हलकसं ऊन पडलेलं त्याच्यानंतर परत सुरू झालं, एकदम झाकळलंय. बाजूचं तर तिकडं समोर काही दिसतच नाहीये. बापरे, किती पटपट खाऊ राहिली ग, कधी टरबूज नाही भेटलं. आणि कसं आहे? छान आहे, छान आहे.
हम्म? हम्म.
हिचे ओटले काळे दिसायला लागले आत्ताचे, आहे ना?
हम्म.
मस्त लाल निघालं टरबूज. ज्या दिवशी आम्ही रोड ट्रिपला गेलेलो तेव्हा घेतलेलं, तर ते खाल्लंच नव्हतं, फ्रीजमध्ये ठेवलेलं. आज त्याचा योग आला, तेवढं लाल आणि मस्त आहे, है ना? आणि मग फ्रीजमध्ये होतं ना.
गार आहे का?
आणि ते बोलत होतं कोणी मला खा.
मग नको.
वाव, अरे नाही एवढं गार पण बघा, असं लागतंय साखर टाकलीये.
फ्रीजमध्ये आहे तर मग आहे ना, पैसा वसूल आहे.
हम्म, पैसे वसूल खरंच, दहा रुपये किलो. पण त्याने हे किती किलोचं भरलेलं? दीड किलो ना?
दोन किलोच्या वरती.
पण त्यानं पैसे दहा रुपयेच घेतले ना, मग तो दहाला किलो का बोललेला?
अमथा हवा तो बोल्या कर.
म्हणजे भाव ताल केला आहे ना इकडचे शेतकरी.
आपण द्यायचे नाही ना.
पण मस्त आहे. हां
मार्केटमध्ये दीड दोन रुपये किलो भेटतात तुम्ही.
ही पान ही पान संपवलं बी तिने.
हम्म.
आता आहे ना मी बनवणार आहे मस्त मोहब्बते सरबत. सगळे बनवतात येतं, मी यूट्यूबवर बघितलंय, मला आधी माहिती होतं पण मी कधी बनवलं नव्हतं. तर आता मी बनवते आणि माझ्याकडे ना सब्जाची बी नाही आहे तर मी तसंच बनवणार आहे. आणि मी ना बर्फ नाही टाकणार आहे, कारण मी ना हे टरबूज आहे ना ऑलरेडी कापून फ्रीज म्हणजे ठेवलेलं फ्रीजमध्ये. तर थोडंसं आधी मी इथं टरबूज ॲड केलं आहे. डायरेक्ट ग्लासातच बनवते मी, मस्त जास्त भांडे नाही भरवायचे. आणि ना इथं मी पिठी साखर घेतली आहे, छोटेसे दोन चमचे टाकते मी, कारण हे टरबूज लई गोड आहे आणि आपण रुआबजा पण टाकणार आहे ना म्हणून. त्यानंतर मस्त टाकायचा आहे थोडासा रुआबजा, अंदाजे एक चमचा एवढा टाकायचा आहे आपल्याला मस्त. त्यामुळं मी साखर कमी टाकली आहे. आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे दूध. हा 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 आणि सब्जाचं बी होय ना, तर ह्या स्टेजला तुम्ही सब्जाचं बी टाकू शकताय. आता मी मिक्स करते म्हणजे त्याला मस्त कलर येईल. आणि मग असं तुम्ही असं का प्यायचं पण आणि खायचं पण. तर मस्त इथं आपलं मोहब्बते सरबत रेडी आहे. पप्पा उठा ना.
आहाहाहा. सुकून गेलं.
हम्म
बापरे.
मोहब्बत सरबत इथे या ना, झोपेतून उठवलंय मी प्यायला त्यांना.
मोहब्बत से मोहब्बत. गळा तर नाही बसणार
मिक्स करून पिया. हां बर्फ नाही टाकला मी,
नाही टाकला.
कारण मी टरबूजच फ्रीजमध्ये ठेवलेलं, फ्रीझरमध्ये. तुला पण प्यायचं आहे.
हा.
आणि आमच्या पावरची गॅलरीमधून पाणी आलंय, आम्ही कंप्लेंट केली आहे, आता काय माहिती त्या लोकांनी काढलं का नाही.
ते लोक बोले जास्ती कंप्लेन आली आज.
हा कारण इकडं पाऊस नाही पडत ना.
नॉर्मली
हम्म
मम्मा का तुझ्या घरी पण आलंय.
आहे ना.
सगळ्यांच्याच घरी आलंय, कारण इकडं पावसाच्या रे असे काय बोलत्या पावसाच्या आ
प्रिपेअर्ड नाही. This is not a rain prepare country.
हा म्हणजे घर तसे नाही बांधलेले.
कारण मी एक मुलाला विचारलेलं तर तुझ्या घरी पण आलेलं, तो बोलतो
अरे किती मिक्स करतात ते, मी ऑलरेडी मिक्स केलेलं आहे, पिया ना
मला पण टेस्ट करावा ना. नाही चमचा.
चमच्याने. बघ ज्या सांडवू नका. हा
गुड.
सगळे असं बोलतात का म्हणजे टरबूज आणि दूध नाही खायचं सोबत. चांगली लागते टेस्ट.
मला चांगलं लागलंय.
मला पण करावं, थांबा.
मला पण.
आता सात वाजले संध्याकाळचे आणि तुम्ही बघू शकताय काहीच नाही दिसत आहे, काहीच.
आणि रोडवर
आणि रोडवर पण काही म्हणजे जबरदस्त.
फिनिश.
आम्हाला तर माहीतच नव्हतं, खिडकी बिडकी बंद केलेली होती, आम्ही तर टीव्ही बघत होतो. बापरे, आणि मी बाहेर निघाले तर धुवा धार बाव बारिश, काय पाणी दिसणारच नाही पा ना,
खालती कर पाणी का.
हे बघ तिकडं.
नुसतं म्हणजे वारं आणि त्या पाईपांमधून पा भरून भरून दिसूच नाही राहिलं हो.
मला दिसत आहे.
बापरे बाप, एवढा पाऊस कधीच नाही पडला दुबईमध्ये. सगळं बंद केलंय, मेट्रो बस है ना,
म्हणजे अमुक अमुक स्टेशन बंद आहे.
जिथं जिथं पाणी भरले गेले ना तिथं तिथं रस्त्यांवर पण पा. तर एकाची काय डेअरिंग आहे बाई, तो निघालाय पा ना, पण त्याला मजबुरी असन हो, घरी असन.
निघाला तो निघाला नाही तो. हा, आणि तो रॉंग साईडला जातोय.
हा, आपल्या इकडची मेट्रो चालू आहे, काय करीन पण आता, काय साईड चेंज करन.
तो रॉंग साईडला जाऊ राहिला.
आता कोण आहे पाहायला, जाऊन दे बाप्पा, देवा देवा, चला बाप्पा.
मम्मा बघ ना किती पाणी भरलंय.
हे खाली पण फुल पाणी भरलंय.
आणि उद्या पण ऑनलाईन सांगितलंय.
विजा सगळ्यांना, एम्प्लॉईज, गव्हर्मेंट आणि स्कूल.
एम्प्लॉईजला पण सांगितलंय. प्रायव्हेटला एम्प्लॉईजला पण सांगितलंय, का पॉसिबल होईल तर घरनं काम करा.
हम्म घरीच काम करा. अवघड आहे बापा.
वा, विजय बघ.
विजा किती चमकू राहिलाय. चला चला. आज जेवणामध्ये मी बनवलाय मस्त गरम गरम वरण भात, बटाट्याचे काप. सकाळी पण ॲक्च्युली बटाट्याचीच भाजी होती, पण हे ना मी कालवून देईन, हे राहून दे तिला.
ना मम्मी मला करून दे.
आणि मी खुरसणीची चटणी घेतली आहे. आ हा हा, कारण पाऊस, मी आज पाणी पुसू पुसूच थकले. <laughs> काय पाहिजे?
इकडे पडलं ना, तिला म्हटलं पुसून टाक.
हा, it's okay. आता एवढं डाळीच्या त्याच्याने काय ना.
मम्मी आज पूर्ण दिवस पाणी पुसू पुसू थकली. <laughs> आणि आता रात्री पण पहा, आता ते रिपेअरिंग वाल्याला बोलवलं पण आलेच नाही एकदा.
अरे का ते पाणी येऊच राहिलंय, जाऊन द्या. हां, पण ते बोलतात का सगळ्या ठिकाणी असंच आहे, आम्हाला सगळ्यांचे कॉल येत आहे कारण हा एवढा पाऊस दुबईमध्ये किती वर म्हणजे पहिल्यांदाच पडला असन दुबईत जन्मल्यापासून.
सगळ्यांचे कॉल येतात बिल्डिंग सर. हा, एवढा जास्ती पाऊस.
<laughs> तेच तर. चला आता आम्ही जेवून घेतो.